नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. काल रात्री जबरदस्त गावाकडे पाऊस झाला आणि तुम्हाला दाखवतो बघा कसं आता वातावरण आहे सध्या गावी. सकाळचे 8 वाजलेत. हा इकडे आहे तो समुद्र आहे डोंगराच्या पलीकडे. आणि हे बघा, गावी नेटवर्क नाही आहे, लोक नेटवर्कच्या शोधात इकडे डोंगरावर यावं लागतं. आणि अर्थातच मी सुद्धा त्याचसाठी आलो इकडे. आणि मी इकडे नेटवर्कसाठी आलो होतो आणि मला एक गोष्ट दिसली इकडे जंगलात. का तर आता पावसाच्या थोड्या दिवसात आहे ना, एक भाजी असते, थोडं म्हणजे मे महिन्यातच येते, त्याला आमच्याकडे आम्ही शेवळा बोलतो. तर ही भाजी मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. चला तर मग. हे बघा, हे शेवळा आहेत, याला शेवळा बोलतो. हा चांगला आहे मस्त. आणि हा बघा, हा खराब झाला आहे. आम्ही याला खराब झाला म्हणतो, कारण की हे असं फुललं ना, त्याचं फुलवरचं हे की त्यातून आहे ना घाण वास यायला लागतो. बट हे चांगलं आहे. आणि इथे मला आहे ना आता बऱ्याचशे शेवळे दिसलेत. हे बघा, इकडे पण आहे एक. मंडळी, गावी एकदा पाऊस पडला ना का बऱ्याच अशा भाज्या गावाकडे अशा रानमाळावरती तयार होतात. आणि हीच आहे कोकणातली संस्कृती. हे बघा, इकडे एक भेटला. वाव. तर मी फक्त सध्या तुम्हाला दाखवतोय. मी नेटवर्कमध्ये आलेलो, त्यामुळे आहे ना मी काही ते खराल कोयता वगैरे काही घेऊन आलो नव्हतो. मलाही मस्तपैकी आता काठी भेटले बघा. तर या काठीने आपण हे आता शेवळा आहेत ना ती काढूया. शेवळा कशी काढायची मंडळी, हे बघा. असं आपण आता शेवळा काढून घेऊया.
आणि मगाशी आपलं लक्ष नाही गेला, पण हे बघा इकडे पण आहे, इथे पण आहे. त्याचा कांदा पण आहे, तुम्हाला ते पण दाखवतोय बघा, त्याच्या कांद्यासोबत आहे शेवळा. मस्त आहे एकदम. इकडे पण आहेत, पण हे छोटे छोटे आहेत शेवळा. तर मंडळी हे बघा, आता इथल्या इथं फिरलो आणि आपल्याला एवढी शेवळं भेटली. अजून जर थोडं आपण जर इकडे फिरलो ना तर अजून थोडीफार शेवळं भेटतील आणि आपलं काम होऊन जाईल भाजीचं. तर बघू आता थोडंफार फिरूया, भेटले तर ठीक आहे. मी तर फक्त असं नेटवर्कसाठी आलो होतो आणि हे शेवळं भेटलेत, मस्त खुश आहे. चला गावी आलो ना मित्रांनो की जंगलात असं फिरण्याची मजा आहे ना ती वेगळीच आहे, नेक्स्ट लेवल एकदम. आणि मला तर ते भरपूर आवडतं असं भटकंती करायला, एकटा असेल तरी चालेल. हे बघा इकडे पण दोन होती, पण हे खराब झाले.
बराचसे बघा शेवळं आहे ना खराब होऊन गेलेत. पाऊस पडला रात्री गावाकडे बघा, जबरदस्त एकदम पाऊस झाला होता. आणि पाऊस पडल्यानंतर आहे ना गावाकडं मस्त छोट्या छोट्या अशा रानभाज्या उगवतात आणि त्या भाज्या पण एकदम जबरदस्त लागतात. इकडे छोटी छोट्या आहेत. यावर्षी आहे ना रायवली आंबे वगैरे आलेच नाहीत, भरपूर कमी प्रमाणात आले होते आंबे खायला. यावर्षी एवढ्या काय भेटले नाही. आणि एक तुम्हाला ट्रिक सांगतो मित्रांनो, आंब्याच्या झाडाखाली असा पाळापाचोळा भरपूर असतो आणि या अशा पाळापाचोळ्यात आहे ना शेवळं बऱ्याच प्रमाणात भेटतात. हे बघा मस्त अशी शेवळा अशा पाळापाचोळ्याच्या ठिकाणी आहे ना मस्त बऱ्याच म्हणजे बऱ्याच प्रमाणात अशाच ठिकाणी असतात किंवा किंजलीच्या ह्याच्यात वगैरे.
करवंद. पाऊससुद्धा पडलाय आणि आता सीझन संपत आला करवंदांचा. पाऊस पडल्यानंतर जंगलातले आहे ना बऱ्याच म्हणजे फळ गोष्टी असतात ना, फळ या गोष्टी खराब व्हायला लागतात. हे बघा, गाव ठिकाणी आहे ना, बऱ्याच गाव ठिकाणी अशा जमिनी विकल्या गेल्यात मित्रांनो. हे बिल्डरनी खांबे लावलेत आणि या जमिनी विकल्या गेल्यात. तर इकडे कुंपण होती आणि हे आता असे खांबे लावलेत. तर काय आहे हे? हे असे खांबे लावले गेलेत. हे बघा, हे कुंपण होते आणि आता बाहेरून हे खांबे लावले गेलेत. म्हणजे याचा अर्थ काय, तर ही जमीन विकली गेली आहे. मित्रांनो, सांगायचं एवढंच की कोकणात बऱ्याच ठिकाणी गावागावातल्या आहे ना जमिनी विकल्या गेल्यात आणि आज आपण ही जमिनी मजबुरी म्हणून विकतोय किंवा असंच विकतोय गरजा भागवण्यासाठी. परंतु काही वर्षांनी असे दिवस येतील की आपल्याच या हक्काच्या जमिनीत फिरायला आपल्याला पैसे मोजावे लागतील किंवा कदाचित आपल्याला फिरू देणार नाही. आता ह्या ज्या सहजासहजी मिळणाऱ्या भाज्या आहेत किंवा हे बघा इकडे आंबे काजू आहेत, तर या गोष्टी आहे ना आपल्याला भविष्यात मिळणं खूप अवघड होईल. तर ह्या गोष्टी कालांतराने खूप भयानक याचा परिणाम आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. पण याच्यावरती काय आपण करू शकतो याचं चिंतन करणे गरजेचं आहे. कारण की अशा जर कोकणातल्या जमिनी विकल्या गेल्या तर काहीच उरणार नाही. हा बघा, हा चांगला आंबा होता इकडे, हा काजू आहे. आता हे बिल्डरच्या ताब्यात गेलेत. म्हणजे आपल्यालाच आपल्या जमिनीमध्ये आपल्या हक्काच्या मालकीच्या जमिनीत पाहुणं म्हणून वावरावं लागेल.
मस्त छान <clears throat> मस्त छान भाजी भेटल्या आपल्याला. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा, सपोर्ट करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.